नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मस्त अशी उपवासाची छान अशी रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे उपवासाचा दहिवडा चाट. हे जर उपवासाचा पदार्थ तुम्ही खाल्ला तर दुसरा कुठलाच पदार्थ तुम्ही खाणार नाही. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. गरम पाणी घेतले बोलमध्ये, त्याच्यात चिंच भिजत घातली आहे. चिंचेची चटणीसुद्धा आपण घरीच करणार आहोत, जे आपल्याला विकत भेटतं. आता बटाटे उकडून सोलून की ते किसून घेतले, त्याच्यात हा मिरचीचा ठेचा घातलाय, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. शेंगदाण्याचा कूट घातलाय अर्धी वाटी, वजनी प्रमाण म्हणताल तर एक तर पंधरा ते वीस ग्रॅम. त्याच्यानंतर हे पीठ घातलेलं आहे राजगिरा आणि साबुदाण्याचं, त्याची भरड करून घेतलेली आहे भाजून. आता हे छान मिक्स करायचे आणि आवडीनुसार मीठ घालून छान त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. आता हाताला तेल लावून असे हे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आणि हे बॉल्स जे आहेत ते शॅलो फ्राय करून घ्यायचे. तोपर्यंत चिंचेचा कोळ काढून घेऊया आणि त्याच्यात हा गूळ घालूया. आता चिंचेचा कोळ काढून झालेला आहे. गॅसवर एक पॅन ठेवले, त्याच्यात हे कोळ ओतूया आणि हा गूळ घालूया. तर हा चिंचेची जी विकत मिळते ती चटणी तयार आहे. आता छान प्रकारे हे बॉल्स आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. आधी आपल्याला उन्हातल्याच्या साहाय्याने हे श बॉल्स जे आहेत ते हलवायचे, जेणेकरून ते खाली चिटकले नाही पाहिजेत. आणि नंतर मग आपण झाऱ्याने वगैरे ते शॅलो फ्राय झाले की काढून घ्यायचे. एकदम झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे, आगळी वेगळी, जिभेला चव आणणारी. बघा मस्त असे शॅलो फ्राय झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. बघा एकदम मस्त क्रिस्पी आणि खूपच छान लागतात. चवीला तर विचारूच नका, इतके भन्नाट हे बॉल्स लागतात, म्हणजे हे दहिवडा चाट लागतो. तुम्हाला कल्पनासुद्धा करवणार नाही की हे उपवासाचं आहे. आता दही घातले, त्याच्यावर घालायचा आहे चिंचेचा कोळ. हे बघा चिंचेची केलेली चटणी म्हणजे बघा मस्त असा तयार आहे आपला दहिवडा चाट. तर याच्यावरच तुम्ही आलू भुजियासुद्धा टाकू शकता आणि याचा आनंद घेऊ शकता. दह्यासोबत आणि चिंचेच्या चटणीसोबत हे तुम्ही एन्जॉय करू शकता. खूप टेस्टी आणि खूप झटपट होणारी ही आजची रेसिपी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.